नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रिया ही दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू होते. तर ही प्रवेश प्रक्रिया डिसेंबर मध्ये सुरू करावी अशी मागणी आप पालक युनियनने शिक्षण आयुक्ताकडे केलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की शाळा नोंदणी डिसेंबरमध्येच सुरू करा. तर यामध्ये काय आहे सविस्तर अशी माहिती पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे की RTE प्रवेश प्रक्रिया आप पालक युनियनचा आग्रह. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की RTE प्रवेशासाठी शाळा नोंदणी प्रवेश प्रक्रिया प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू होते. ही प्रक्रिया डिसेंबरमध्येच सुरू करावी अशी मागणी आप पालक युनियनने शिक्षण आयुक्तांकडे केलेली आहे. आम आदमी पार्टीचे मुकुंद किर्दत, आप पालक युनियनचे श्रीकांत भिसे, प्रभाकर तिवारी, सुधाकर तिवारी व अन्य पालकांनी शिक्षण आयुक्त व प्राथमिक शिक्षण संचालक, शिक्षण महासंचालक, सहसंचालक यांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. आगामी काळामध्ये CBSE शाळेच्या शैक्षणिक वर्षाप्रमाणेच SC बोर्डाचे शैक्षणिक वर्ष सुरू करण्याचा विचार सुरू आहे. RTE अंतर्गत प्रवेश मिळणाऱ्या बऱ्याचशा इंग्लिश शाळा या CBSE बोर्डाच्या असल्याने महाराष्ट्रामध्ये RTE प्रवेश होतात, तोपर्यंत खुल्या वर्गातील मुलांचे शिक्षण पुढे गेलेले असते. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रिया ही दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू होते, पण यंदा यावर्षी डिसेंबरमध्ये सुरू करण्याची ही मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही आपल्याला माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.